नमस्कार, आपण या ठिकाणी आलेलो आहोत राहुरी येथील तुळजाभवानी माता मंदिरात. तुळजाभवानी माताच्या मंदिरात या ठिकाणी पालखी विराजमान झालेली आहे. येत्या सोमवारी 9 सप्टेंबरला ही पालखी तुळजापूरकडे रवाना होणार आहे. आता भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असल्याचे आपण पाहत आहात. माता मंदिरात आलेलो आहोत. नवरात्रोत्सव काळासाठी म्हणजेच तुळजापूरमध्ये जो उत्सव होतो त्यासाठी या ठिकाणी पालखी विराजमान झालेली आहे आणि येत्या 9 सप्टेंबरला सोमवारी पालखी तुळजापुराकडे रवाना केली जाणार आहे. भाविक सध्या पालखीचं आणि तुळजाभवानी मातेचं दर्शन करण्यासाठी येत आहे. सोमवारी खाना नारळाने ओटी भरून मान पालखीचे जे मानकरी आहेत त्यांच्याकडून ही पालखी तुळजापूरकडे रवाना केली जाते. तिसऱ्या आणि पाचव्या माळीला नगरमधील भिंगार व केडगाव या ठिकाणी मोठा उत्सव होतो. आपणही या सोमवारच्या उत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन देवीच्या भक्तांकडून करण्यात येत आहे. या ठिकाणी तुळजाभवानी मातेच्या पालखीच्या दर्शनासाठी भाविकांच्या गर्दी होतच आहे. Satark khabarbat jilhyachi साठी पत्रकार प्रसाद मैर, राहुरी.